मेथी गोटा भजी असा साधा प्रकार आहे. चला बनवूयात. यामध्ये मसाले म्हणजे हे दोनच, काळी मिरी, अख्खे धने, हे असे जस्ट भरडून घ्यायचे आपल्याला. साधारण एक 2 वाट्या चण्याच्या डाळीचं पीठ, हा भरडलेला मसाला त्यात घालायचा. बऱ्यापैकी जास्त प्रमाणात कसुरी मेथी, कोथिंबीर, खाण्याचा सोडा अर्धा चमचा, चवीनुसार मीठ, थोडासा हिंग आणि एक 2 चमचे दही घालून हे व्यवस्थित भिजवून घ्यायचं. भिजवताना हे थोडं आपल्याला पातळसर भिजवायचं आहे. याला एक 5 मिनटं तसंच ठेवायचं आणि पुन्हा एकदा फेटून घ्यायचं. हे बघायला छान असा आतमध्ये बबल्स तयार झाले, म्हणजे गॅस फॉर्मेशन झालं आहे. पाण्यात हात बुडवायचा. आता याचे छोटे छोटे वडे आपल्याला काढायचे आहेत. आणि तिथे कसं असतं की हे असे अर्धवट कच्चे वडे काढून ठेवतात आणि नंतर आता हे हाफ फ्रायवाले आपण याच्यात घालू आणि हा फुल करू.